Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
सिंदखेड राजा ते किनगाव राजा रस्त्यावर अर्धवट जळलेल्या अवस्थेत आढळला महिलेचा मृतदेह, आरोपीचा शोध सुरू. बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा ते किनगाव राजा रस्त्यावरील पिंपळगाव लेंडी फाट्यावर बंद असलेल्या धाब्याच्या मागे एका अज्ञात महिलेचा अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह आढळून आला असून यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला असता पंचवीस ते तीस वयोगटातील ही महिला असून या महिलेचा गळा चिरून हत्या केली आहे. तर महिलेच्या अंगावरही मारहाणीच्या खुणा आहेत. त्यामुळे या महिलेची आधी हत्या केली असावी, नंतर या महिलेला या ठिकाणी आणून जाळून टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला असावा. तसेच पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर सविस्तर माहिती मिळेल व महिलेची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे, अशी प्रतिक्रिया अपर जिल्हा पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी दिली आहे. तर अशा वर्णनाची महिला जिल्हा किंवा जिल्हा शेजारील गावामध्ये मिसिंग असेल तर बुलडाणा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन देखील अपर जिल्हा पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी केलं आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.